हे सूर्याजी पिसाळाचं काम उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. देवाभाऊ या महाराष्ट्रातल्या गोरगरीब लोकांच्या गळ्यातील ताईत आहेत.
हा गोप्या पडळकर स्वतःच्या आईचं मंगळसूत्र चोर असणारा हा चोर भाड्या.
दोन हजार एकोणीस साली जनतेने देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री होण्यासाठी मतदान केलं होतं. मात्र उद्धव ठाकरे यांनी अनैसर्गिक युती करून राष्ट्रवादी काँग्रेससोबत सरकार स्थापन केलं. उद्धव ठाकरे हे सूर्याजी पिसाळ आहेत, अशा शब्दात गोपीचंद पडळकर यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय.
उद्धव ठाकरे यांच्याकडून नानाजी
सांगितलं आता सदाभाऊंनी सांगितलं. हा हे बघा, हा उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे हा सूर्याजी पिसाळाची अवलाद आहे.
मुख्यमंत्र्यांनी टार्गेट केले दोघा भावांनी.
दोन हजार एकोणीसला या महाराष्ट्रातल्या जनतेने देवाभाऊंना मुख्यमंत्री होण्याचं बहुमत दिलं होतं आणि तुम्ही अनैसर्गिक अलायन्स केली. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना अशी कधी अलायन्स महाराष्ट्रामध्ये झाली होती का? हे सूर्याजी पिसाळाचं काम उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. देवाभाऊ या महाराष्ट्रातल्या गोरगरीब लोकांच्या गळ्यातील ताईत आहेत. या महाराष्ट्रातील उपेक्षित, वंचित, पीडित, प्रतारित, अपमानित लोक, अठरा पगड जातीची लोक, बारा बलुतेदार, भटके विमुक्त, ओबीसी, मायनर ओबीसी, शेतकरी, कष्टकरी, आदिवासी आणि मागासवर्गीय यांचे हृदय सम्राट आहेत देवाभाऊ. आणि त्यामुळं उद्धव ठाकरे काय बोलला आणि कुठलं स्टेटमेंट केलं याला काडीचं महत्त्व नाही. हे सूर्याजी पिसाळाची अवलाद आहे. दोन हजार एकोणीसला त्यांनी देवाभाऊंचा घात केला. महाराष्ट्रातल्या जनतेने भरघोस मतदान देऊन दोनशे सदोतीस आमदार महायुतीचे दिले. पुन्हा देवाभाऊ महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आले आणि पुन्हा काल आषाढी एकादशीची म्हणजे आजच पाटे आज पुन्हा एकदा देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये पांडुरंगानंच तो दिलेला आशीर्वाद आहे आणि पांडुरंगाची पूजा परत देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये आज त्यांच्या हातानं आज झालेली आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे आता पूर्णपणे व्हायबल झालेला माणूस आहे. रोज दिव्याच्या गाड्या, रोज दिव्याच्या गाड्या मातोश्रीकडं, प्रोटोकॉल, झेड प्लस सुरक्षा सगळं गेलं ना, काय राहिलं नाही. कुणाची गाडी वाट बघत बसली, कोण येतंय का, कोण माझी वेळ घेतंय का? अरे येणार कोण आता, सगळे निघून गेले, कुणी येण्यासारखं नाही. आणि माणूस जेव्हा मानसिकदृष्ट्या खच्ची करत होतो, जेव्हा आता तुम्ही मीडियामध्ये काम करता, रोज तुम्हाला माणसं पाहिजेत. तुम्हाला जर घरात ठेवलं आठवडाभर तर तुम्ही काय कराल सांगा ना. रोज ह्या पार्टीचा माणूस त्या पार्टीचा पुढे जाऊन तुम्ही प्रश्न विचारताय आणि आठ दिवस तुम्हाला घरात ठेवलं तर तुमची मानसिकता बिघडेल. तशा पद्धतीनं उद्धव साहेबांची मानसिकता पूर्णपणे बिघडलेली आहे. तिकडं कोण वेळ पण मागना आणि तिकडं भेटायला पण कोण येणार. सगळी गर्दी आता भाजपाकडे आहे, सर्दी सगळी गर्दी आता एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडे आहे. त्यामुळे आता त्यांचं वैफल्यग्रस्तपणातून केलेलं त्यांनी ते स्टेटमेंट आहे.
राज ठाकरेमुळे त्यांना काय फायदा होईल का?
आगे आगे देखो होता है क्या. अजून राजकारणात निवडणुका खूप पुढं आहेत. आता नेमकी काय परिस्थिती होती ते आमचे वरिष्ठ या सगळ्या विषयावरती बोलतील.
गोप्या पडळकर यांना आज आमच्या पक्षप्रमुखांना सूर्याजी पिसाळची उपमा दिलेली आहे. हा गोप्या पडळकर स्वतःच्या आईचं मंगळसूत्र चोर असणारा हा चोर भाड्या आमच्या पक्षप्रमुखाला सूर्याजी पिसाळ म्हणतो. तुझी लायकी का रे गोप्या?
तुला शरद पवार यांच्यावर भुकाला ठेवलं होतं, आज उद्धव साहेबावर भुकतो का? म्हणजे आजपर्यंत तू शरद पवार भुकून भुकून आता तुला भागला असेल, आता आमच्या उद्धव साहेबावर भुकतो काय? तुला भारतीय जनता पार्टीनं भुकाला ठेवलं आम्हाला माहित आहे चांगलं. त्यामुळे जेवढा नोटा देईल, जेवढं बंडल देईल तेवढं तू भुकतो. पण तुझ्यासारखे असे भाडखाऊ लोक आमच्या शिवसेनेच काय वाकडं करू शकत नाही. बिरोबाची खोटी शपथ खाणारा तू, तुझी लायकी काय रे गोप्या पडळकर? काय म्हणला उद्धव साहेबाला तू? सूर्याजी पिसाळ, अरे चार पक्षी फिरून आलेली अवलाद तर तू आहे गोप्या. चार पक्ष फिरून आलेली अवलाद आहे तू, अवलाद. आणि देवाच्या नावाखाली खोट्या शपथा खातोस, नालायक हा, लाज वाटली पाहिजे तुला. आणि तुझ्यासारखे अशी भडवेगिरी करणारे चमचे भारतीय जनता पार्टीमध्ये भरपूर भरलेले आहेत आणि असल्या चमच्यांना आम्ही भीक घालत नाही. याच्या पुढे जर तू उद्धव साहेबाला एकेरी भाषेत बोलला, तू कुणाची अवलाद आहे रे? तू का नारायण राणेची अवलाद आहे का? कुणाची अवलाद आहे तू? तुझा बाप नारायण राणे आहे का ते सांग. तुला कोण काढलंय? तुला कोण काढलंय ते सांग दूर. सूर्याजी पिसाळची अवलाद म्हणजे काय? आमच्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची बदनामी करतो तू. चार पक्ष फिरून आलेली अवलाद तू, त्यामुळे तुझा बाप नारायण राणेच आहे. आणि तू तुझ्या बापा तुझी तुझी जी गुण आहे, तुझे बापाचे सगळे गुण सगळे दिसतात तुझ्या वागण्यावरून की तू किती पक्ष फिरला किती नाही. त्यामुळं गोप्या अवकातीमध्ये राहा. तुझ्या अवकात काढायला या शिवसैनिकाला, बाळासाहेब ठाकरेच्या शिवसैनिकाला, उद्धव साहेबांच्या शिवसैनिकाला वेळ लागणार नाही. चप्पल चोर तू, मंगळसूत्र चोर भाड्या. याच्या पुढे जर आमच्या उद्धव साहेबाला बोलला तर तुझी भर रस्त्यावर अवकात दाखवली जाईल, लक्षात ठेव गोप्या. जय महाराष्ट्र.